राहुरी तालुक्यातील विद्यापीठ हद्दीमधील शनी शिंगणापूर फाटा येथे दिनांक बावीस ऑगस्ट रोजी दुपारच्या दरम्यान मायलेकाकडून झालेल्या मारहाणीत सुखदेव गर्जे या सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली होती. याबाबत आई व मुलावर गर्जे याच्या मृत्यू जबाबदार धरून त्यांच्यावर राहुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेतील मयत सुखदेव किसनराव गर्जे वय वर्ष अडुसष्ट, राहणार खंडोबा नगर शेवगाव यांचे आरोपीसोबत पूर्वीचे वाद सुरू होते. पाथर्डी पोलीस ठाण्यात तीनशे सातचा गुन्हा दाखल आहे. याचा राग या आरोपीच्या मनामध्ये होता. दिनांक बावीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजण्याच्या दरम्यान मयत सुखदेव गर्जे हे कामानिमित्त राहुरी येथे आले होते. राहुरी शहरातील शनी शिंगणापूर फाटा येथे आरोपी मायलेकाने सुखदेव गर्जेंना शिवीगाळ करून हेल्मेटने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. सुखदेव गर्जे यांना हृदयाचा त्रास आहे आणि त्यांची यापूर्वी अँजिओप्लास्टी झाली आहे असं आरोपींना माहीत असून देखील त्यांना मारहाण करण्यात आली. मारहाण होत असताना सुखदेव गर्जे हे जागेवर बेशुद्ध पडले. या घटनेमुळे आरोपी घाबरून त्यांनी स्वतःहून पोलीस स्टेशनला फोन करून घटनेची माहिती दिली होती व त्यांना तात्काळ राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना उपचारापूर्वीच मयत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार बाबासाहेब शेळके, प्रवीण बागुल, सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, अजनाथ पाखरे, राजेंद्र नागरगोजे, संदीप ठाणगे, गोवर्धन कदम, महिला पोलीस कर्मचारी कुसळकर आदी पोलीस पथकाने ग्रामीण रुग्णालयात धाव घेतली. त्यानंतर घटनेची माहिती घेतली. पोलीस पथकाने ताबडतोब एक महिला व तिच्या मुलाला ताब्यात घेतले. त्यानंतर सुखदेव गर्जे यांच्यावर अहमदनगर येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आलं. सदर शवविच्छेदनाचा अहवाल प्राप्त झाला असून सुखदेव गर्जे यांचा मृत्यू हृदयविकाराच्या तीव्र झटका आल्याने झाल्याचं निष्पन्न झालं. मात्र आरोपींनी केलेल्या मारहाणीमुळेच सुखदेव गर्जेंना हृदयविकाराचा तीव्र झटका येऊन त्यांचा मृत्यू झाला. मयताचा मुलगा किशोर सुखदेव गर्जे वय वर्ष चौतीस, राहणार खंडोबा नगर शेवगाव यांच्या फिर्यादीवरून आरोपी सावित्री उर्फ शोभा विष्णू फुंदे व तिचा मुलगा वैभव विष्णू फुंदे दोघे राहणार राहुरी कृषी विद्यापीठ स्वप्नपूर्ती कॉलनी तालुका राहुरी या मायलेकावर गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे अठ्ठेचाळीस दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे पाच, एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन तीन तीन पाच प्रमाणे सुखदेव किसनराव गर्जे यांच्या मृत्यूस कारणीभूत असल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक परदेशी हे करीत आहेत. NEWS FOURTEEN सहाय्यक दीपक मकासरे, विद्यापीठ.